कोरोमंडल इंटरनॅशनल मध्ये आम्ही आपल्या शेतकऱ्यांच्या कल्याणाला आणि पिकांच्या व शेतीच्या समृद्धीला प्राधान्य देतो. सादर करत आहोत आमचा गेम चेंजर विगो रेंज. आपल्यासाठी विगोचा अर्थ काय आहे? हे मूल्य आहे, तुमचे यश सुनिश्चित करते. ही जोमदार वाढ आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा विगो विथ विजया आहे, जो आमच्या लाडक्या शेतकऱ्यांसाठी एक विजयी परिणाम आहे. आमच्या अष्टपैलू विगो रेंजमध्ये 3 फ्लॅगशिप उत्पादनांचा समावेश आहे: Vigo gold, Vigo foliar, Vigo drip. Vigo range IMO प्रमाणित आहे. ही कोरोमंडलची हर्बल वनस्पती अर्क श्रेणी आहे, ज्यामध्ये समुद्री शेवाळ अर्क, ह्युमिक आणि फुलविक ऍसिड आहे, जे जलद परिणाम देते. कृतीच्या पद्धतीसाठी राज्य कृषी विद्यापीठाद्वारे चाचणी केली गेली आणि उत्पादन श्रेणीतील सक्रिय घटक जीन नियमन करण्यास मदत करतात हे ओळखले. सक्रिय घटक वनस्पतींच्या जनुकांच्या नियमनास प्रोत्साहन देते. वनस्पतींमध्ये जनुक अभिव्यक्तीचे मुख्य पैलू वाढवते, जे खालील आहेत. RBCL chloroplast जबाबदार जनुक, जे पीक हिरवगार बनवते. RBCS पानांच्या विस्तारासाठी जबाबदार जनुक, जे पानांचे आकारमान वाढवते आणि शेवटी उत्पादन वाढवते. आणि नायट्रेट रिडक्टेज एन्झाईम, जे वनस्पतींमध्ये नायट्रोजन संपादन करण्यास मदत करते. विगोच्या त्रिकुटासह विजयाचा अनुभव घ्या. विगो गोल्ड, विगो फॉलियर आणि विगो ड्रिप. विगो गोल्ड मातीची गुणवत्ता वाढवते, त्यामुळे निरोगी उत्पादन आणि उत्पन्न मिळते. हे विशिष्ट हर्बल अर्क प्रमाणानुसार एकत्र करून तयार केलं जातं, जे एक समान वनस्पती वृद्धी आणि परिपक्वता प्रदान करण्यास मदत करतं. विगो गोल्ड सर्व पिकांसाठी वापरण्याची शिफारस केली जाते. त्यामध्ये भात, मका, कापूस, केळी आणि भाजीपाला पिके समाविष्ट असून 4 ते 8 किलो प्रति एकर डोस आहे, ज्यामध्ये पेरणी पुनर्लागवड ही योग्य वेळ असून पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत पण वापरण्याची शिफारस आहे. विगो फॉलियर विशेषतः फवारणीसाठी तयार केलेला आहे. याचं परिणाम स्वरूप पेशींच्या गुणाकाराद्वारे कळ्या, फुले, फळे आणि पानांच्या क्षेत्रामध्ये वाढ होते, ज्यामुळे पिकाची निरोगी पुनरुत्पादक वाढ होते. सर्व पिकांसाठी, विशेषतः भाजीपाला आणि फळ पिकांसाठी 2 मिलीलिटर पाण्यात विगो फॉलियर वापरण्याची शिफारस केली जाते. विगो फॉलियरची इच्छित मात्रा 1 ते 2 लिटर पाण्यात मिसळावी आणि नंतर स्प्रे टाकीमध्ये टाकावी आणि स्प्रे म्हणून ते वापरलं जाईल आणि सर्वोत्तम परिणामांसाठी 2 ते 3 आठवड्यांच्या आवश्यक अंतराने पुन्हा फवारणी करावी. विगो ड्रिप विशेषतः ठिबकमध्ये वापरण्यासाठी तयार केलेला आहे. हे एक वनस्पती विटालायझर आहे, जे मजबूत मुळांच्या वाढीसाठी आवश्यक आहे आणि उच्च मूल्य असलेल्या भाज्या आणि फळे, वृक्षारोपण पिके आणि वनस्पती संरक्षक यंत्रणा वाढवण्यासाठी आदर्श आहे. विगो ड्रिप हे भाजीपाला पिकांसाठी 500 मिलीलिटर प्रति एकर आणि फळबाग पिकांसाठी 1000 मिलीलिटर प्रति एकर शाकीय वाढ अवस्थेत आणि पुनरुत्पादनाच्या अवस्थेत दर 15 दिवसात वापरावे.
विगो ड्रिपची इच्छित मात्रा 10 ते 15 लिटर पाण्यात मिसळून नंतर फर्टिगेशन टँकमध्ये देण्यात येते. विगो रेंजच्या तीनही त्रिकुटामुळे पिकाचं आर्थिक उत्पन्न सुधारलं जातं आणि वापरकर्त्यासाठी खर्च लाभ गुणोत्तर वाढतं. हे शेतकऱ्यांसाठी संपूर्ण विजयाचं कारण असून आर्थिकदृष्ट्या परवडणारं आणि अतिशय चांगलं रिझल्ट आहे. विगो रेंज हे पीक उत्पादकांसाठी सर्वोत्तम उपाय आहे, जे इष्टतम उत्पादनासाठी पर्यावरणास अनुकूल उत्पादनाद्वारे किफायतशीर उत्पन्न शोधत आहेत. पिके आणि शेत यांचे पालनपोषण करणारे विगो हे केवळ उत्पादन नसून ते विजयाचे खरे प्रतीक आहे. आम्ही तुमच्या विगोसह विजयाची हमी देतो.